नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, राहुल गांधी यांची विरोधी पक्षनेतापदी निवड झालेली आहे आणि आज लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने, इंडिया आघाडीच्या वतीने एन डी ए आघाडीच्या वतीने ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांनी त्यांना आपल्या आसनापाशी नेलं. लोकसभा अध्यक्ष पदाच्या निवडणुकीवरून किंवा उपसभापतीच्या निवडणुकीवरून किंवा निवडीवरून जो काही वाद झाला होता तो आता मागे पडलेला आहे. परंतु विरोधी पक्षनेता म्हणून ओम बिर्ला यांचं स्वागत करताना, त्यांचं अभिनंदन करताना राहुल गांधी काय म्हणाले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मी दोन चार ओळी त्यांच्या भाषणातल्या वाचून दाखवतो, त्या अशा आहेत. राहुल गांधी असं म्हणाले की हे सभागृह भारतीय लोकांचा आवाज आहे. तुम्ही दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल तुमचं अभिनंदन. संपूर्ण विरोधी पक्ष आणि इंडिया आघाडीच्या वतीने तुमचं अभिनंदन. तुम्ही त्या आवाजाचे रक्षण करते आहात, कारण हा आवाज या सभागृहातला भारतीय लोकांचा आवाज आहे. सरकारकडे सत्तेची शक्ती आहे, मात्र विरोधी पक्षही भारतीय जनतेच्या आवाजाचे प्रतिनिधित्व करतात. सभागृहाचे प-, कामकाज चालवण्यासाठी विरोधी पक्ष पूर्ण सहकार्य करतील, विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी म्हणतात आहे. मात्र त्यांना सभागृहात आपलं म्हणणं मांडण्याची संधी मिळाली पाहिजे. तुम्ही आम्हाला भारतातील लोकांचा आवाज मांडा मांडण्याची संधी द्याल अशी आशा आहे. विरोधी पक्ष संविधानाचे रक्षण करतील अशी अपेक्षा लोकांना असते, हे या निवडणुकीने दाखवून दिलं आहे, असं राहुल गांधी म्हणाले. याचा अर्थ असा की विरोधी पक्ष हेही लोकांचं प्रतिनिधित्व करतात, केवळ सत्ताधारी नाहीत. विरोधी पक्षांच्याकडे च्या मागे लोकशक्ती असते, सत्ताधाऱ्यांकडे सत्तेची शक्ती असते, त्यांनाही लोकांनी निवडून दिलं असतं, पण विरोधी पक्षांनाही राजकारणात स्पेस आहे. यापूर्वी आणि आज काय फरक आहे की गेल्या दहा वर्षामध्ये अधिकृतपणे विरोधी पक्षनेता नव्हता. म्हणजे विरोधी पक्षनेता असण्यासाठी ज्या पक्षाकडे लोकसभेचं जे संख्याबळ असतं त्याचे दहा टक्के तरी तितकं संख्याबळ त्या पक्षाकडे असायला, काँग्रेसकडे ते नव्हतं. पाचशे त्रेचाळीसमधले जर आपण बघितलं दहा टक्के तर किती होतात बघा तुम्ही. आणि तेवढे काँग्रेसकडे नसल्यामुळे मग आधी चव्वेचाळीस होते, मग त्रेपन्न चोपन्न होते. त्यामुळे काँग्रेसला ते स्टेटस, जे स्टेटस मिळायला पाहिजे वैधानिकपणे, तसं ते मिळालं नव्हतं. त्यांच्या नेत्याला सुद्धा काही मानसन्मान दिला जात होता, पण विरोधी पक्षनेता म्हणून अधिकृत जो सन्मान असतो तो मिळत नव्हता. दोन हजार चौदा ते एकोणीस मल्लिकार्जुन खरगे होते विरोधी पक्षनेते, म्हणजे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना मानलं जातं. नंतर चौदा एकोणीस ते चोवीस कोण होतं? अधीर रंजन चौधरी होते, पण त्यांना ते स्टेटस मिळालं नव्हतं. आता वैधानिकपणे म्हणजे काँग्रेसच्या नव्याण्णव जागा निवडून आल्यात आणि एक त्यांचा सहयोगी सदस्य आहे, म्हणजे शंभर जागा काँग्रेसकडे आहेत, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेता पद मिळाले. विरोधी पक्षनेता पद म्हणजे कॅबिनेट दर्जाचं पद असतं. एक प्रकारे पंतप्रधानाच्या समोर उभं राहण्याची ताकद त्याला एक दिलेली असते. तो केव्हाही लोकसभेच्या कामकाजामध्ये त्याला वाटलं महत्त्वाचं तो उभं राहून सांगू शकतो की हा मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो वाटतो हा विषय महत्त्वाचा वाटतो, तो सांगू शकतो, हस्तक्षेप करू शकतो आणि लोकसभाध्यक्ष त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी देतात, अशी परंपरा आहे. आता शिवाय वेगवेगळ्या समिती असतात लोकसभेच्या, सार्वजनिक उपक्रम समिती, अंदाज समिती, सार्वजनिक लेखा समिती, या सगळ्यावरती त्याचं प्रतिनिधित्व असतं. ज्या वेगवेगळ्या कमिटी असतात त्या कमिट्यांबाबत सुद्धा विरोधी पक्षनेत्याला काही एक म्हणणं मांडण्याचं एक संधी असते, त्यांना त्याला अधिकार असतो त्याबाबत. आणि लोकसभेचं कामकाज केवळ सभागृहामध्ये चालत नाही, या कमिट्यांमध्ये सुद्धा चालतं. त्यामुळे या कमिट्यांच्या माध्यमातून जी दादागिरी चालते सरकारची, ती दादागिरी रोखण्यासाठी सुद्धा विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी महत्त्वाची भूमिका निभावू शकतात. त्याशिवाय सी व्ही सी असेल म्हणजे केंद्रीय दक्षता आयोग, सी बी आय असेल किंवा केंद्रीय माहिती आयोग असेल, मानवी हक्क आयोग असेल, असे वेगवेगळ्या पदांवरच्या निवडणूक नेमणुका ज्या असतात, अगदी निवडणूक आयोगापासून, त्या बाबतीत विरोधी पक्षनेता हा त्याचा सदस्य असतो आणि त्यामुळे त्याला पंतप्रधानासमवेत, पंतप्रधानांबरोबर या नेमणुका ज्या होतात निवड करताना त्याचं म्हणणं जे असतं त्याला वेटेज पंतप्रधानांना द्यावं लागेल. यापुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये एक प्रकारची एक दरी आहे. यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी जेव्हा विरोधी पक्षनेते होते आणि मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हा अशी दरी नव्हती. नरसिंहराव पंतप्रधान होते आणि अटल बिहारी वाजपेयी विरोधात होते तेव्हा अशी दरी नव्हती, कारण दोघेजण सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणून पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते जे असतील त्यांना पंतप्रधान सन्मान देत असत आणि विरोधी पक्षनेते सुद्धा पंतप्रधानांशी नीट वागत असत. आज मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये डायलॉगच नाही कुठल्याही प्रकारचा. आणि माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधी अत्यंत आक्रमकपणे टीका करतात पंतप्रधानांवरती, तो टीका करण्याचा त्यांना अधिकार आहे, पण त्याचवेळी एखादा विषय घेऊन लोकसभेमध्ये म्हणत नाही मी, पण लोकसभेबाहेर सुद्धा एखादा विषय घेऊन, एखादं शिष्टमंडळ घेऊन, एखादं प्रतिनिधी मंडळ घेऊन, समजा महाराष्ट्राचा एखादा प्रश्न आहे आणि तो पंतप्रधानांनी ऐकावा म्हणून शिष्टमंडळ घेऊन जाणं त्यांच्याकडे, किंवा कुठलाही प्रश्न असेल, उत्तर प्रदेशचा असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, ते शिष्टमंडळ घेऊन त्यांच्याकडे जाणं आणि त्याच्यामध्ये एक संवाद साधणं त्यांच्याशी, हे व्हायला पाहिजे. मोदींचा स्वभावसुद्धा डायलॉगचा नाही, बिलकुल नाही. राहुल गांधींचा तसं नाही आहे, पण राहुल गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये मात्र एक दरी आहे आणि ही दरी सांधण्याचा प्रयत्न आता होण्याची आवश्यकता आहे. संघर्ष केला दहा वर्ष राहुल गांधींनी, थेट संघर्ष केला. मी किती उदाहरणं सांगायची, म्हणजे बघा, ये सूट बूट की सरकार आहे असं ते म्हणाले. चौदा लाख रुपयांचा सूट किंवा जॅकेट जेव्हा पंतप्रधानांनी घातलं तेव्हा त्यावर सुद्धा त्यांनी बोट ठेवलं, किंवा सूट बूट की सरकार आहे असं म्हटल्यानंतर मग नरेंद्र मोदींना आपली सगळी धोरणं बदलावी लागली. मग कल्याणकारी योजना, गरीब गोरगरिबांसाठी वेगवेगळ्या योजना त्यांना सुरू कराव्या लागल्या, कारण त्यांची इमेज, राहुल गांधींची टीका बोचरी होती टीका, त्याची दखल घ्यायला त्यांना घ्यायला लागली. नंतर ते म्हणाले हम दो हमारे दो. हम दो म्हणजे कोण? नरेंद्र मोदी आणि अमित शाह. हमारे दो म्हणजे कोण? अदानी आणि अंबानी. अदानी आणि अंबानी यांची टीका इतकी झोंबली की सरकार बॅकफूटवर सुद्धा गेलं होतं. त्याचप्रमाणे मणिपूरमध्ये भारत मातेचा खून झालेला आहे असं तेव्हा म्हणाले राहुल गांधी, आणि त्यांनी मणिपूरचा विषय अत्यंत प्रभावीपणे संसदेमध्ये मांडला, बाहेरही मांडला, आणि त्यावेळी पंतप्रधानांना त्याचं सडेतोडपणे उत्तर देता आलं नाही. असे अनेक विषय, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषयसुद्धा असेल किंवा निवडणूक रोख्यांबद्दल आणि विशेषतः अदानींबद्दल, अदानींनी जे मनी लॉन्ड्रिंग केलं आणि वी वीस हजार कोटी रुपये भारतात आणले असा आरोप राहुल गांधींनी जेव्हा केला त्यावेळी पंतप्रधानांना त्याचं थेटपणे नीट पद्धतशीरपणे उत्तर देता आलं आणि त्यांनी त्या विषयाला स्पर्श केला नाही आणि काँग्रेसचं नेहरूंच्या काळापासून धोरणं वगैरे त्यावरती चर्चा करायला सुरुवात केली. म्हणजे राहुल गांधींना कितीही तुच्छ लेखण्याचा प्रयत्न झाला तरी राहुल गांधी हा सतत चर्चेचा विषय असतो. राहुल गांधींच्या अगोदरचे आपण जर विरोधी पक्षनेते बघितले तर ते विरोधी पक्ष अनेक होते. मी तुम्हाला सांगतो की राम सुभग सिंग म्हणून होते, त्यांचं नाव आज कोणाला आठवणार नाही. यशवंतराव चव्हाण होते आपले, शरद पवार होते. आता त्यांचं विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचं वागणं अत्यंत सुसंस्कृत दोघांचं, दोघेही जण तसे नेमस्त स्वभावाचे, आक्रमकता त्यांच्यामध्ये नाही आहे. पण सत्ताधारी पक्षाशी सुद्धा व्यवस्थित संबंध ठेवून मग विषय मांडणं ही हातोटी या दोघांकडे. जगजीवनराम होते, सी एम स्टीफन जे इंदिरा गांधीचे जवळ निकटवर्ती सहकारी होते, राजीव गांधी होते. आणि मी तुम्हाला सांगतो की राजीव गांधी जेव्हा विरोधी पक्षनेते होते, विरोधात बसले जेव्हा, त्यावेळी त्यांचा चंद्रशेखर यांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता काँग्रेसने. सगळ्यात जास्त सदस्य काँग्रेसचे होते, पण काँग्रेसने राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली विरोधात बसणं पसंत केलं. तेव्हा अडवाणीने असा आक्षेप घेतला की हे जर विरो सत्ताधारी पक्षाला म्हणजे सरकारला पाठिंबा असेल तर तो विरोधी पक्ष कसा, मग विरोधी पक्षनेते राहुल राजीव गांधी असता कामा नये असा आक्षेप अडवाणींनी तेव्हा घेतला होता. आता आणखीन काही गोष्टी, अडवाणी विरोधी पक्षनेते होते, वाजपेयी विरोधी पक्षनेते होते, सोनिया गांधी होत्या, सुषमा स्वराज होत्या, त्यांची हिंदीवरती आणि इंग्रजी दोन्हीवर चांगली कमांड होती त्यांची. सुषमाताई सुषमाजी अत्यंत चांगल्या पद्धतीने संवा प्रभावी पद्धतीने विषय मांडायचा. नरसिंहराव पंतप्रधान असताना वाजपेयींना त्यांनी युनायटेड नेशन्समध्ये काही विषय मांडण्यासाठी, भारताच्या बाजूने मांडण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. राजीव गांधींनी पाठवलं होतं. म्हणजे किती संबंध चांगले होते सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष. या उलट आजचं जे सरकार आहे ते मात्र मोठं विचित्र आहे. हे सरकार मोदींचा मोदींच्या नेतृत्वाखाली, शहांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार, मोदी शहांचं जे सरकार आहे ते विरोधी पक्षाला कसपटा समान लेखतं, शत्रुवत समजतं त्यांना. कितीही लोकशाहीच्या गप्पा या सरकारने मांडल्या मारल्या. आता नवी नव्या सं नवी संसद जेव्हा झाली, नवी लोकसभा जेव्हा आली झाली, त्यामध्ये सुद्धा पंतप्रधानांचं भाषण हे नेहमीच शाब्दिक फुलोरा असतो त्याच्यामध्ये. अनेक गोष्टी सांगतात ते लोकशाहीच्या, भल्या मोठ्या गप्पा मारतात, पण प्रत्यक्षात व्यवहार कसा असतो? अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री, त्यांना अटकेत टाकलं. जामिनावर सुटल्यानंतर पुन्हा तुरुंगात डांबल्यानंतर आधी ईडीने त्यांच्या मागे ईडी लागली होती. मग ईडीच्या लक्षात आलं की बाबा जामीन मिळण्याची शक्यता आहे, आपल्या आपला काही त्याच्यामध्ये काही आपल्या केसमध्ये दम नाही. मग सी बी आय पिक्चरमध्ये आली आणि सी बी आयनी त्या काहीतरी प्रकरण काढून मग त्यांना अजून काही दिवस त्यांना कोठडीत ठेवण्याची व्यवस्था केली. अरविंद केजरीवाल यांचे शुगर लेव्हल, साखरेची पातळी, त्यांना डायबेटीस आहे, हेवी डायबेटीस आहे, ती अशा धोकादायक अवस्थेत पोचली होती की मग त्यांना ताबडतोब त्यांना काही खायला चहा बिस्किट वगैरे देऊन शुगर लेवल वाढवण्याची व्यवस्था करावी लागली. केजरीवाल यांच्या प्रकृतीला धोका आहे आणि असं केजरीवाल यांनी यापूर्वीसुद्धा सांगितलं असताना त्याची त्याच्याबाबत भारतीय जनता पक्षाचे नेते टिंगलटवाळी करतात, हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरीकडे येडियुरप्पा येडियुरप्पा यांच्यावरती ज्याला म्हणतो की पोस्कोच्या अंडर, म्हणजे ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे अशा वयाच्या मुलींवर अत्याचार केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे, गंभीर आरोप आहे. पण कोर्टाने काय पोझिशन घेतली? येडियुरप्पा हे काही टॉम डिक हॅ हॅरी नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याबाबत जेव्हा प्रकरण एखादं चालू ठेवणं, त्यांना जामीन नाकारणं की याविषयी विचार करावा लागेल, कारण त्यांची पोझिशन न्यायालयाने असं म्हटल्याचं मला तरी आठवत नाही. न्यायालयापुढे आपण काय म्हणतो, सगळे समान आहेत. पण आजच्या काळामध्ये मोदी सरकारच्या राजवटीमध्ये काही काही ठिकाणी न्यायालयसुद्धा कशा प्रकारे न्यायालयांचा निर्णय होतो याबद्दल तर आपल्याला आश्चर्य वाटतं. यापेक्षा मी अधिक काही बोलत बोलत नाही आहे, पण तुम्हा लोकांना कळेल की मला काय म्हणायचं ते. आता राहुल गांधी विरोधी पक्षनेता हो झाले आणि आता आजच बातमी आली की रा अलाहाबादच्या कोर्टामध्ये एक केस टाकली आहे कोणीतरी की म्हणे ते परदेशी नागरिक आहे, ब्रिटिश नागरिक आहेत म्हणे, आणि त्यामुळे त्यांचं लोकसभा सदस्यत्वच बरखास्त करावं म्हणून. आता हे कोणी सांगितलं असेल अशा प्रकारची केस टाकायची? बघा, दोन हजार चारपासून राहुल गांधी लोकसभा लोकसभा सदस्य आहे. मग गेली वीस वर्ष ज्यांनी कोणी केस टाकली असेल तो माणूस किंवा ती व्यक्ती झोपली होती का? का तेव्हा ते परदेशी नागरिक नव्हते, तेव्हा इकडचेच नागरिक होते आणि आता अचानकपणे परदेशी नागरिक झाले. आता याच्या मागे कोण होतं?
आता विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल काय काय शब्द बोलले होते अभद्र यापूर्वी, म्हणजे राहुल गांधी हे एंटायटल शे डायनेस्ट आहेत, घराणेशाहीचं प्रतीक आहे, शहजादा आहेत असं तर पंतप्रधान म्हणतात. नंतर दुसरे जण म्हणतात की ब्लॅबरिंग लाईक अ डिमेंट, स्मृतिभ्रंश झाल्यासारखं, डिमेन्शिया झाल्यासारखं ते बडबड करतात असं अमित मालवीय म्हणाले. त्यानंतर कोणीतरी म्हणलं की मोहब्बत दिल में रहती है दुकान में नहीं. राहुल गांधी म्हणा म्हणतात ना की मोहब्बत की दुकान मला उघडायची, मी उघडलेली आहे. म्हणजे सर्व धर्म समभावाचं तत्त्वज्ञान ते मांडतात आणि त्यांची टिंगल करायची म्हणून मोहब्बत दिल में रहती है दुकान में नहीं अशी टिंगल त्यांची करण्यात आली. मग कोणी म्हणालं की हे तुकडे तुकडे गँगचे प प प्रतीक आहेत, कोणी म्हणालं की त्यांचं मानसिक संतुलन गेले, कोणी म्हणालं त्यांना अक्कलच नाही काही. भाजपचे नेते काय काय बोल बोलत होते. अधिकृत भाजपच्या ट्विटर हँडलवरनं सुद्धा राहुल गांधींवरती सतत अटॅक केला जातो, सतत तुच्छता त्यांच्या संबंधी दाखवली जाते आणि पप्पू आहेत असं सोशल मीडिया, भाजपच्या सोशल मीडियाच्या गँग गँगच्या माध्यमातून आणि नेत्यांच्या माध्यमातून अशी प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. एक दिवस तर संसदेमध्ये गेल्या संसदेत तुम्हाला आठवत असेल की स्मृती इराणी यांनी राहुल गांधी यांनी असं काहीतरी असं केलं की आपण टीका केली तर मी मा प्रेमाने उत्तर देतो, तर त्याचा चुकीचा अर्थ काढून त्यांनी हा स्त्रियांचा अपमान आहे असं करून मोठा तमाशा केला होता स्मृती इराणी यांनी. आणि अत्यंत वाह्यात पद्धतीने, वाईट पद्धतीने त्या राहुल गांधी यांच्यावरती टीका करत होते आणि अनेकदा त्यांनी टीका केली आहे. त्या स्मृती इराणींना लोकांनी दणका दिला यावेळी, त्यांचा पराभव झाला आहे हे लक्षात घ्या आपण. अनेक अगदी कंगना राणावतपासून नवनीत राणांपर्यंत आणि देवेंद्र फडणवीस कोण राहुल गांधी म्हणजे राहुल गांधी काय समजते अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या. कोणालाही असं तुच्छ समजणं, फालतू समजणं असं योग्य नाही आहे. हा जो उर उर्मटपणा भाजपमध्ये घुसला होता, शिरला होता, उन्माद होता जो, आणि लोकसभेमध्ये मणिपूर असो, निवडणूक रोखे असो किंवा अदानींचा विषय असो किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विषय असो, राहुल गांधींना बोलूच द्यायचं नाही, आरडाओरड करायचा, असं वर्तन भाजपचं गेल्या दहा वर्षात राहिलेलं आहे. राहुल गांधींनी ते अत्यंत सोशिकपणे सहन केलं, पण कधीही ते घाबरले नाहीत बोलण्यापासून.
बोगस केस उभा करून उभी करून त्यांचं सदस्यत्व रद्द केलं, त्यांचं घर त्यांना सोडायला लावलं, सर्व प्रकारे त्यांना त्रास देण्यात आले, ईडी मार्फत त्रास देऊन त्यांची चौकशी करण्यात आली, नॅशनल हेराल्डच्या प्रकरणी त्यांच्यावर वाटेल ते आरोप करण्यात आले. राहुल गांधी हे परदेशात जातात तेव्हा ते कुठे जातात, ते थायलंडला जातात का, ते कोणाला भेटतात, त्यांची कोण मैत्रिणी आहेत, अशा प्रकारची खालच्या पातळीची गलिच्छ प्रकारची टीका होऊन देखील राहुल गांधींनी आपला तोल कधी गमावला नाही, संयम ठेवला सतत, अतिशय सुसंस्कृतपणे ते वागले. लोकसभा अध्यक्षांना सुद्धा त्यांनी आज ज्या पद्धतीने हस्तांदोलन केलं केलं दोन मिनिटं संवाद साधला, मोदींशी स्व स्वतःहून हस्तांदोलन केलं त्यांनी, त्यांच्याकडे बघून ते हसले. जेव्हा त्यांनी शपथ घेतली तेव्हा जेव्हा जे प्रोटेम स्पीकर होते त्यांच्याशी शेकहँड करून आल्यानंतर जे मागे जे कर्मचारी उभे असतात लोकसभेचे त्यांच्याशी एकाशी हस्तांदोलन केलं, एकाला त्यांनी सलाम ठोकला असा. याच्यामधून सर्वसामान्य माणसांशी संवाद साधण्या साधणं साधणं त्यांच्याशी प्रेमाने बोलणं, स्वतःला काहीही मोठं न समजता त्याच पातळीवरून सगळ्यांशी एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे सामान्य व्यवहार करणं, माणुसकीने व्यवहार करणं ही राहुल गांधींची हातोटी आहे. हे त्या साध्या साध्या छोट्या छोट्या हावभावातनं दिसतं. राहुल गांधी हे कधीही कितीही त्यांच्यावरती घनघोर टीका केली तरी चिडत नाहीत. ते हसत हसत युक्तिवाद करतात किंवा कोणी कितीही घोषणा विरोधी दिल्या, तुम्ही बघा बाहेर रस्त्यावरनं मोर्च म्हणजे जेव्हा त्यांचा यात्रा चालू होती तेव्हासुद्धा त्यांनी हात केला हसत मुखाने जे विरोध करत होते त्यांच्याशी. भारत जोडो यात्रा आणि भारत न्याय यात्रा या दोन यात्रा केल्यानंतर राहुल गांधी बदलले. पहिलीच यात्रा झाल्यानंतर राहुल गांधी असं म्हणाले की मी ते राहुल गांधी आता मागे ठेवलेले ते, हा नवा राहुल गांधी आहे. आणि हे आपल्याला दिसतं आहे. हे मला तुम्हाला सांगायचं आहे की या अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या राहुल गांधींच्या ॲसेट्स म्हणून आपण म्हणू, त्यांची त्यांच्या स्वभावातली रुजुता असेल. तुम्हाला वाटेल की राहुल गांधींची मी स्तुती करतोय, तारीफ करतोय, पण हे त्यांच्यामधले गुण आहेत. तुम्ही कल्पना करा की एखादा संपूर्ण देश, वेगवेगळी माध्यमं, वेगवेगळ्या यंत्रणा तुमच्या मागे हात धुवून लागलेले आहेत. अनेक वर्ष तुम्हाला फालतू समजतायत, तुच्छ लेखतायत, पप्पू समजतायत, निंदा नालस्ती करतायत, व्यक्तिगत आयुष्याबाबत चिखलफेक करतायत. अशावेळी तुमची बुद्धी, तुमचा पारा किंवा तुमचं डोकं शांत राहील का?
अशा वेळी तुमचं डोकं शांत ठेवणं, बुद्धी स्थिर ठेवणं आणि कुठेही संयम न सोडणं यासाठी मोठी आतली ताकद लागते. ही आतली ताकद जी आहे ती माझ्या मते नेहरू गांधी घराण्यामध्ये आहेच या सगळ्या नेत्यांमध्ये, आणि ती परंपरेने त्यांच्यामध्ये आली. सोनिया गांधींना सुद्धा अशाच वैयक्तिक निंदा नालस्तीला तोंड द्यावं लागलं होतं. राजीव गांधी यांना पायलट पायलट म्हणून हिणवलं जात होतं आणि इंदिरा गांधींना गुंगी गुंडिया असा सगळे विरोधी पक्ष त्यावेळी बोलत होते. त्या इंदिरा गांधींनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं, राजीव गांधींनी सिद्ध केलं. सोनिया गांधींना इटालियन काँग्रेसच्या प्रमुख, इटालियन इटालियन असं हिण सतत म्हटलं जात होतं. या देशाशी त्यांचा काय संबंध असं म्हटलं होतं. त्यांनी आपलं नेतृत्व आणि कर्तृत्व दोन्ही सिद्ध केलं. आणि राहुल गांधींनी सुद्धा आता आपला प्रभाव सिद्ध केलेला आहे. ते हिंमत हरले नाही आहेत, ते कुठल्याही संकटाला घाबरले नाही आहेत. त्यांनी संघ आणि भाजपचा वैचारिक मुक मुकाबला सुसंस्कृतपणे करण्याचं ठरवलं आहे आणि डरो मत हा नारा दिला आहे आणि घाबरलेले नाही आहेत ते. माझं म्हणणं आता असं आहे की या आता लोकसभेमध्ये काम करताना त्यांना मात्र लोकसभेत काम करताना त्यांना आता आणखीन काही गोष्टी त्यांना लक्षात ठेवायला लागतील. आता त्या अशा की बघा, लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला हे अत्यंत पक्षपातीपणे वागणारे लोकसभाध्यक्ष असल्याचं सिद्ध झालेलं आहे. अनेक गोष्टींना म्हणजे विरोधी नेत्यांना बोलून द्यायचं नाही, ते बोलायला लागले आणि सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी गोंधळ घातला तरी सत्ताधारी पक्षांना हात लावायचा नाही. राज राज्यसभेमध्ये जे उपराष्ट्रपती पदसिद्ध राज्यसभेचे अध्यक्ष असतात ते धन <clears throat> Jaydeep Dhankhar Jagdeep Dhankhar हे सुद्धा मल्लिकार्जुन खरगे हे राज्यसभेचे नेते असताना त्यांच्यासारख्यांना सुद्धा बोलू देत नव्हते. अतिशय चुकीच्या पद्धतीने टिप्पण्या करत होते. पण आज मात्र आता राहुल गांधी आणि इंडिया आघाडीची ताकद वाढलेली आहे. अखिलेश यादव यांनी सुद्धा उत्कृष्ट भाषण केलं. अखिलेश यादव यांचे तर छत्तीस खासदार निवडून आलेले आहेत. इंडिया आघाडीचे दोनशे चाळीस आहेत आणि काँग्रेसचे नव्याण्णव प्लस एक असं शंभर खासदार काँग्रेसच्या मागे आहेत. त्यामुळे आता राहुल गांधींचा आवाज दाबणं शक्य नाही, शक्य होणार नाही. ते गोंधळ घालून सुद्धा चालणार नाही. आजच तिची तरी सुद्धा चुणूक बघायला मिळाली की सत्ताधारी पक्षाचा स्वभाव बदललेला नाही. लोकांनी आपली ताकद दाखवून सत्ताधारी पक्षाचा उन्माद कमी करण्यासाठी म्हणून त्यांना कमी जागा दिल्या.
की सत्तेमुळे उतू नका मातू नका हे लोकांनी सांगितलंय, पण तरीसुद्धा आणीबाणीच्या प्रश्नावरती एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी त्या प्रश्नावरती आज लोकसभाध्यक्षांनी काँग्रेसने काय काय पापं केली पंच्याहत्तर साली याचा पाढा आज प्रदीर्घ वाचला. ही उघड उघड नवीन संसद सुरू झाल्यानंतर उघड उघड काँग्रेसची खोडी काढण्याचा, कुरापत काढण्याचा प्रयत्न होता. इंदिरा गांधींनी स्वतः, सोनिया गांधींनी, मनमोहन सिंगांनी, राहुल गांधींनी स्वतः आणीबाणी ही आमची चूक झाली असं स्पष्टपणे म्हटलं होतं. इतर अनेक काँग्रेस नेत्यांनीही ते म्हटलं होतं. अशा वेळी पहिल्याच दिवशी, कामकाजाच्या पहिल्या दिवशी मुद्दामून लोकसभाध्यक्षांनी निवड होता क्षणी मोठ्याच्या मोठं भाषण आणीबाणीच्या विरोधी देऊन काँग्रेस सर्व नेत्यांचा उद्धार करणं त्याच्यामध्ये ही कुरापत काढणं होतं. तुम्ही विरोधी पक्षांचा जर सहयोग हवा असेल तर हे वर्तन योग्य आहे असं नाही. आणीबाणीच्या पासून आपण सगळेच शिकलेलो आहोत, त्याचं कोणीही समर्थन करत नाही. पण मग ती आणीबाणी होती तर आज जी अघोषित आणीबाणी आहे त्याचं काय असा सवाल केला, त्याची जर चर्चा ठेवली तर अनेक मुद्दे मांडता येतील, तो हा विषय नाही आहे. पण सभागृहाबाहेर जाऊन मग विरोधी पक्षांनी आणीबाणीच्या विरोधात घोषणा देणं आणि भारतीय जनता पक्ष संविधानाचा आदर करत नाही हा प्रचार, हे नॅरेटिव्ह जे विरोधा विरोधिकांनी प्रचारात आणलं होतं त्याला लोकांनी प्रतिसाद दिला. त्यामुळे संविधान आम्ही नाही तर काँग्रेसने खतम केलं हे वारंवार सांगून काँग्रेसच्या त्या प्रचारावरती किंवा इंडिया आघाडीच्या त्या प्रचारावर पाणी ओतायचं हा त्यांचा प्रयत्न आहे. पण तपास यंत्रणांचा गैरवापर, राज्यपाल पदाचा दुरुपयोग, निवडणूक आयोगावर दबाव आणणं, न्यायालयावरती दबाव आणणं, मीडियावरती दबाव आणणं हे लोकशाहीचा संकोच करण्याचे उदाहरण आहे. अनेक परदेशी वार्ताहरांची हकालपट्टी झाली देशातनं, अशी अनेक गोष्टी सांगता येतील. तेव्हा त्यावेळची जी आणीबाणी होती ना ती दोन वर्षाची देखील नव्हती इंदिरा गांधी, आणि ही आणीबाणी ही प्रदीर्घ दहा वर्षांची आहे हे लक्षात घ्या. मोदींनी लगेच लोकसभाध्यक्ष बिर्ला यांचं कौतुक केलं की फार चांगलं तुम्ही आणीबाणीचा विषय काढला आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही आणीबाणीबद्दल मांडणी केली. हे सरळ पद्धतशीरपणे विरोधी पक्षांशी संघर्ष करण्याची भूमिका आहे आणि असा संघर्षच करायचा करावा अशी जर सत्ताधाऱ्यांचीच इच्छा असेल तर राहुल गांधी यांच्या विरोधा नेतृत्वाखाली विरोधी पक्ष खंबीरपणे त्याचा सामना करतील.
राहुल गांधींनी सुद्धा आता अधिक अभ्यासपूर्ण पद्धतीने कागदपत्र ठेवून बोलायला पाहिजे. मी शेअर घोटाळ्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. कागदपत्र तुम्ही सादर करा की निक नक्की की असा असा घोटाळा झाला होता, माहिती द्या ॲडिशनल, चांगले मुद्दे मांडा. त्यामुळे राहुल गांधींना शुभेच्छा देतानाच त्यांनी देखील आपला परफॉर्मन्स अधिक कसा चांगला होईल, आपल्या सहकाऱ्यांचा परफॉर्मन्स कामगिरी अधिक कशी होईल पाहिलं पाहिजे. हा सत्ताधारी पक्ष किंवा एन डी ए सरकार जे आहे त्यांची दादागिरी आता चालू शकणार नाही आणि ती चालू नये असं वाटत असेल तर राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली प्रभावी कामगिरी केली पाहिजे. आणि त्यांचे जे सहकारी असतील राहुल गांधींचे, इंडिया आघाडीतील काँग्रेस पक्षातील, त्यांनी देखील अत्यंत आक्रमकपणे पण तेवढ्याच अभ्यासपूर्ण पद्धतीने व्यक्त झालं पाहिजे. कारण मोदी सरकारची दहा वर्षाची दादागिरी आता खूप झाली. आता अशी कुठलीही दादागिरी, संसदेतली सुद्धा दादागिरी खपवून घेता कामा नये. आणि म्हणून राहुल गांधी यांची निवड आहे, जा जी विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली, ही चांगली गोष्ट आहे. खरगे किंवा अधीररंजन चौधरी यांची धास्ती किंवा भीती वाटत नव्हती सत्ताधारी पक्षाला. राहुल गांधी यांची मात्र नक्की भीती वाटते आणि म्हणूनच आणीबाणीसारखे मुद्दे असतील किंवा राहुल गांधींच्या बद्दल व्यक्तिगत काही मुद्दे उपस्थित करून त्यांच्यावर सातत्याने त्यांना डिवचणं, टीका करणं, दगड मारणं हे चालू आहे. पण राहुल गांधी याच्यामुळे खचणार नाहीत, घाबरणार नाहीत. ते आणखीन जोराने हल्ला चालू करतील याबद्दल मला खात्री वाटते. आणि म्हणून सत्ताधारी पक्षांनीच आता जपून वागावं, नाहीतर राहुल गांधी आणि अन्य सहकाऱ्यांचं तुमच्यावरती आक्रमण होईल. तेव्हा मीच असं म्हणेन, मोदींना डरो मत, विरोधी पक्षांना सामना करा त्यांचा, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.